ज्यांना पालकमंत्रीपद मिळाले त्यांना तेथे जावेच लागेल. पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सोबत घेऊन फिरावं लागेल. काही मंत्री जिल्हाध्यक्षांना विचारत नाहीत, असं चालणार नाही. यापुढे मंत्र्यांना 3 दिवस मुंबईत, 1 दिवस मतदारसंघात, तर 3 दिवस पक्षासाठी द्यावे लागतील. जे मंत्री वेळ देणार नाहीत त्यांनी खुर्च्या खाली कराव्या, असा सज्जड दम नागपूरच्या चिंतन शिबिरामध्ये राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Ajit Pawar यांनी आपल्या मंत्र्यांना दिले. काही लोक काही काम न करता प्रसिद्धी घेतात. माझ्यासह सर्वांनी जमिनीवर सक्रिय राहिलं पाहिजे. मंडळी, अजितदादांच्या चिंतन शिबिरात जे काही शुक्रवारी नागपूरला झालं, त्या शिबिरातून आता अनेक बातम्या समोर येत आहेत आणि या बातम्यातून अजित पवारांची राष्ट्रवादी आणि Ajit Pawar हे आता आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपला पक्ष सर्वात मोठा व्हावा यासाठी म्हणून कामाला लागले आहेत की काय असं वाटायला लागलं. खरंच अजितदादांना मागील पंधरवाड्यामध्ये जो काही अपघात झाला असं म्हणावं लागेल आणि त्या अपघाताला सावरून जाऊन आणि त्यात आपल्याला कोणी कोणी कशी कशी मदत केली, कोणी कोणी आतून काळ्या केल्या याची सर्व चुणूक लागलेली आहे. त्यामुळे आगामी काळात आपला पक्ष हा सर्वाधिक मोठा कसा होईल हा प्रयत्न नागपूरच्या चिंतन शिबिरामध्ये अजितदादांनी केलेला आहे. 3 दिवस मुंबई, 3 दिवस पक्षाचे काम आणि 1 दिवस मतदारसंघ, ही आता अशाप्रमाणे आखून दिलेली जबाबदारी राष्ट्रवादीच्या लाल दिव्याच्या मंत्र्यांना आता पाहावी लागेल. तसेच दर 3 महिन्यानंतर मतदारसंघामध्ये जनसंवाद हा घडवत गेला गेला पाहिजे, हे सुद्धा दादांनी आता त्या मंत्र्यांच्या कानावर घातलेलं आहे. तसेच महत्त्वाची बाब, पक्षात प्रवेश घेणाऱ्या नेत्यांसाठी की ज्या कुणाला तुम्हाला पक्षामध्ये घ्यायचं आहे किंवा ज्याला कुणाला असं वाटत असेल की राष्ट्रवादीमध्ये आपले दिवस चांगले आहेत किंवा आपल्या राष्ट्रवादीत गेलो पाहिजे, अजितदादासारखं आक्रमक नेतृत्व आणि त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण पक्षात गेलो पाहिजे असं ज्याला कुणाला वाटत असेल त्याची सुद्धा अगोदर तपासणी करा. नाहीतर अनेक लोक पक्षामध्ये येतात, हजारो कार्यकर्त्यासह त्यांचा प्रवेश करून घेतात आणि नंतर लागलीच काही दिवसानंतर त्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे वेगळे असतात. कारण दादांना या बाबतीत संपूर्ण माहिती आहे.
कित्येक आले कित्येक गेले. त्यामुळे दादा या सर्व गोष्टी आता तावून सुलाखून घेणार आहेत आणि आपल्या अनेक मंत्र्यांना आणि नेत्यांना सुद्धा त्यांनी या बाबतीतली सुनावणी सुद्धा या अधिवेशनातून, या चिंतन शिबिरातून केलेली आहे. खरं म्हणजे नागपुरी चिंतन शिबिर हे चिंतन नाही झालं, मनन नाही झालं, तर एक प्रकारचं ठोक शिबिर झालं की यामध्ये अजितदादांना तमाम सर्व राष्ट्रवादीच्या नेत्या पदाधिकाऱ्यांना एकत्र चिंतन शिबिराच्या नावावर आणता आलं. आणि या चिंतन शिबिरामध्ये वेळेवर न आलेल्या किंवा वेळेवर न पोहोचू शकलेल्या नेत्यांची तर दादांनी चांगलीच काढली. यापुढे आता विमानाचे दरवाजे जसे बंद होतात तसे बंद करू, जे आत आले त्यांना घेऊन उडान करेल विमान आणि जे खाली राहिले ते खाली ठेवल्या जातील, असा सुद्धा दम या निमित्तानं अजितदादांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. मंडळी, आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की दादांनी आता आपले मंत्री झापले, ते कसे ताळ्यावर राहतील त्यांच्या जबाबदाऱ्या सुद्धा त्यांनी दिल्या आहे. तर त्या अनुषंगानं आपण देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे यांच्या बाबतीत सुद्धा विचारणा केलेली आहे की यांनी सुद्धा आता यांच्या मंत्र्यांना कामाला लावलं पाहिजे, सज्जड दम दिला पाहिजे, दौऱ्यांची आखणी करायला पाहिजे. प्रत्येक मतदारसंघ हा पालकमंत्र्यांच्या पूर्ण त्याच्या कार्यकाळात हा पायदळी तुडवला गेला पाहिजे किंवा त्या सर्व मतदारसंघातून संपूर्णतः त्यांचा संचार झाला पाहिजे. यासाठी म्हणून मंत्रिमंडळात असणारे जे काही 35-40 महाराष्ट्राच्या विधानसभेत मंत्री आहेत या संख्येनं, या सर्वांनी हा मतदारसंघ, हा महाराष्ट्र अक्षरशः फिरून पूर्ण केला पाहिजे. राज्यामध्ये सध्या परतीच्या पावसाने कहर केलेला आहे. विदर्भातले काही जिल्हे वगळता मराठवाडा आणि कोकण किंवा इतर भागात अक्षरशः पावसाने धुमाकूळ केलेला आहे. जमिनीतली रेती माती वाहून गेली, उभी पिकं वाहून गेले, हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेला, घरादारातलं कुलूक मुलूक वाहून गेलं. त्यामुळे स्वतःला घेऊन राज्यातील हे लोक जिथे जागा मिळेल तिथे निर्वासितासारखे राहत आहेत. अनेक ठिकाणी तर हेलिकॉप्टरचा वापर करून त्यांना तिथून उचलावं लागत आहे. गावाखेड्यातील नदी, पुलं आणि त्यांची जी जनावरं आहेत ते सुद्धा वाहून गेलेले आहेत. त्यामुळे मोठं एक संकट सध्या राज्यावर असताना अशा काळात राज्य मंत्रिमंडळातील एकही मंत्री हा मुंबईत न राहता हा त्याच्या त्याच्या मतदारसंघात गेला पाहिजे आणि त्या त्या मतदारसंघातील अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना कामात लावलं पाहिजे की त्यांचे पंचनामे वेळेवर करा, कारण आगामी दिवाळी समोर आलेली आहे, दसरा समोर आलेला आहे. त्यामुळे दसरा दिवाळीच्या अगोदरच हे अस्मानी संकट राज्यावर आलेलं असताना आता अजितदादांनी जशा पद्धतीनं या सर्वांना आपल्याला कामाला लावलेलं आहे त्याच पद्धतीने दादा सोबतच शिंदे आणि फडणवीसांनी सुद्धा आपल्या मंत्र्यांना कामाला लावणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून राज्यातील या विस्थापितांचा अश्रू पुसल्या जाईल असं मला वाटते. म्हणजे तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा आणि ज्यांनी अजूनही आपला sakshidar YouTube channel subscribe केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा, कारण उद्या पुन्हा अशाच पद्धतीचा व्हिडिओ आपल्याला ऐकायचा आहे आणि तो आपल्या मोबाईलवर आला पाहिजे यासाठी म्हणून तुम्हाला चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.